नमस्कार प्रबोधनशील न्यूजमध्ये आपले स्वागत नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधनशील न्यूज धन्यवाद ऐर्लीच्या मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना मनापासून धन्यवाद त्यांनी मी मागितलेला आशीर्वाद दिला आणि मागच्या वेळेला मला अठ्ठ्याहत्तर हजार लीड होतं त्यावेळेला तो नव्वद हजाराचा लीड त्यांनी दिलेला एकूणच वातावरण पाहता अटी होईल असं वाटलं होतं अपक्ष उमेदवार देखील समोर होते सगळा उमेदवार नव्हता पण जस जशा निवडणुका जवळ येत गेल्या तस तसं वातावरण थोडं वेगळं होतं काय म्हणणार ते बघा बाब अशी आहे की इथे समोर अशा घटना ह्या महाराष्ट्रात चौरीकडे घडल्या नवं नाही आणि हे अशा प्रकारचं वातावरण होईल किंवा करतील हे मला दोन वर्षापासून आहे आणि त्याची जाणीव असल्या कारणाच आम्ही सर्व तयारी करतो आता ज्याला महायुतीच्या सगळ्या घटकांनी काम केलं होतं त्याला अठ्याहत्तर हजार लीक मिळावा लागतं आणि आता तो नव्वद हजार तो म्हणजे महाआघाडीतल्या काही घटकांनी काम नाही केलं तुम्हाला माहिती आहे माहिती आहे ना तुम्हाला म्हणजे त्यांच्याशिवाय जनतेने एवढा कौल दिला आहे की जनतेचे आमच्यावर असलेलं प्रेम आहे

कुठल्या पक्षा पक्षाने आरोप केले तर त्या पक्षाला उत्तर देऊ नका आपण काम केलेलं आहे आपण कर्वाला आपण करणार आहोत त्याच्यामुळे जनतेचा विश्वास आपल्यावर आहे आणि तो जनतेने विश्वास दर्शवलेला आहे त्याबद्दल मला आनंद आहे सर एक महाराष्ट्रामध्ये अशा दोन तीन घटना घटना घडल्या की त्याच्यामध्ये एकाच घरातून दोन कुटुंब वेगवेगळ्या पक्षात राहिले आपल्याकडनं पण व्हायला गेलं संदीप नाईक हे देखील अगदी विजयाच्या जवळ होते आणि निसट्टा विजय त्यांचा झालेला आहे त्यांनी पुन्हा केलेली काय म्हणायचा के ते बघा प्रश्न असा आहे की या लोकशाहीच्या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने लिहिलेल्या घटनेमध्ये प्रत्येक माणसाला आपल्या <coughs> जीवनाचा आलेख कसा घडवावा त्याचा स्वतंत्र त्याचा अधिकार आहे आता मी मागे म्हटलं होतं की मी वयाच्या जास्त एकवीस वर्ष पूर्ण केली होती त्या कालखंडात मी काँग्रेसच्या विरुद्ध या ठिकाणी जिल्हा परिषदची निवडणूक लढवली होती मला माझ्या कुटुंबाने त्या क्षणाला काही मदत नाही केली परंतु मा कुटुंबाने माझा काही के दुश्वास केला नाही कुटुंबाच्यामध्ये मी राहिलो वावरलो आणि मोठा झालो विचार करून निवडणूक लढवली होती तो पराभवसुद्धा त्यांचाच आहे आणि विजय असा तो विजय त्याचाच होता मी त्या गोष्टीचा काही तिथे धनी नाही पराभवाचा जनिला विजयाच होतो तुमचे जे विरोधक आहेत त्यांनी स्पष्टपणे आज प्रेस नोट काढलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की मी इथे मुद्दामून अपक्ष म्हणून बंडखोरी केली आणि तिथे मंदा म्हात्रेंना विजयी करावं त्यांचं लक्ष विचलित व्हावं या मी अपक्ष उभं राहिल्यामुळे सगळी ताकद इकडे लागली गेली तिकडे ताकद लागली गेली नाही आणि त्याच्यामुळे मंदा म्हात्रेंचा विजय झाला असं त्यांचं हे बघा बाब अशी आहे की मी पहिल्याच दिवशी बोलतो संदीप नायकांच्या प्रचाराला मी जाणार नाही गेलो का तुम्ही एका कुठेही तुम्ही मला दाखवा गणेश नायकानी संदीप नायकाच्या प्रचाराकरता इथे सभा घेतली किंवा त्या ठिकाणी कुठल्या गावात भेट दिली मी ज्या पद्धतीनं शब्द उच्चारला होता तो शब्द पूर्ण केलेला आता राहता राहायला कोणाला काय करायचं स्वतःच्या आप अप आयुष्यातलं अपयश लपवण्याकरता कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा आधार घ्यायची काय लोकांना सवय असते आणि म्हणून त्याच्यात जो प्रकार आहे हे जर अगोदर सांगितलं असतं ना काय अगोदर किंवा गणेश नायकांनी अशा अशा प्रकारची त्या कुटुंबानी असा कट कारस्थान करून काहीतरी करणार होते म्हणून मी उभा राहिलो तर ते बरं झालं असतं ना आता सगळं संपल्यानंतर हे बघा पहिली गोष्ट म्हणजे लोकसभेला संजीव नायकांनी पराभूत केलं होतं संदीप नायकांनी दोनदा विधानसभा पराभूत आता तिसऱ्यांदा पराभूत झाला ओके okay. मी चौथ्यांदा ओके okay. आता उद्या पर, ना राजकारणामध्ये माझा नातू संकल्प नाही त्याच्या समोर उभं राहा आणि तो परत एकदा पराभूत व्हा ना ती पण तयारी करा सर राज्यामध्ये भाजपला चांगलं यश मिळालेलं आहे काय सांगाय डेफिनेटली बघा माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचा स्तर जगामध्ये उंचावला आता देशाच्या सर्वच बाबतीमध्ये प्रगतीची पावलं पडत आहेत म्हणजे करता चांगल्या योजना विद्यार्थ्यांकरता महिलांकरता उद्योगाकरता रस्ते फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढले ब्रिजेस वाढले ट्रेन वाढली मेट्रो वाढली ऊर्जा उत्पादनाचं एकूण प्रमाण वाढलं आणि सकारात्मक वाटचाल देशाची होत आहे आणि त्याचे परिणाम म्हणून माहितीला यश आलेलं आहे आणि मी आपल्याला बोललो होतो की माहिती Raju yang raja beri.